नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आमचे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मी इंतिखाब फारुकी, महाराष्ट्र सचिव, वाहतूक सेना. आज परप्रांती जे महाराष्ट्रामध्ये वर्ष वर्षातून राहतोय त्यांना आम्ही अनेक लोकांना, जसे राजस्थान, गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश किंवा साऊथ असू द्या, असे अनेक लोकांना आम्ही भेट दिले. त्यांनी गुलाब आणि एक मराठी पुस्तक दिलेले, कारण की जे वाचून त्यांना मराठी बोलायला आसानी होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण की ज्या राज्यामध्ये आपण राहतोय त्या राज्याची भाषा आपल्याला यायलाच पाहिजे. कोणतीही भाषाचा विरोध न करताना आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही मराठी बोलायला शिकवा. अशी अनेक फ्रूटवाले, फेरीवाले, सलून आणि हॉटेलवाले, ऑटोवाले यांना आम्ही भेट दिली आणि काही लोकांनी स्वतः त्यांच्या मनाची इच्छा आम्हाला जाहीर केली की त्यांना मराठी बोलायचं आहे, पण त्यांना येत नाही. आम्ही त्यांचा सन्मान करतो की त्यांच्या मनात महाराष्ट्र आणि मराठी लोकांच्या वर एवढा प्रेम आहे. लोकांना हा मराठी पुस्तक देऊन आम्हाला खूप आनंद झाला, फार आनंद झाला. आणि लोकांना सांगितलं आहे की 100% हा पुस्तक वाचून, मराठी पुस्तक वाचून आम्ही मराठी शिकवेल. आमच्या असा कार्य प्रेमातून सुरू राहणार, हीच आमची ईश्वर आणि अल्लाना प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.